अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलाना, अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलाना, कशी ठुमकत चालली गवळणा, कशी ठुमकत चालली गवळणा. अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलाना, कशी ठुमकत चालली गवळणा, कशी ठुमकत चालली गवळणा. माट दह्याचा डोईवरी, पदर उडते वाऱ्यावरी. माट दह्याचा डोईवरी, पदर उडते वाऱ्यावरी. पायी पैजना वाजती रुंझुना, पायी पैजना वाजती रुंझुना, कशी ठुमकत चालली गवळणा, कशी ठुमकत चालली गवळणा. अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलाना, अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलाना, कशी ठुमकत चालली गवळणा, कशी ठुमकत चालली गवळणा. नंदाचा ग श्रीहरी नको दुरावा ये जवळी, नंदाचा ग श्रीहरी नको दुरावा ये जवळी. पायी पैजण वाजती रुंझुना, पायी पैजण वाजती रुंझुना, कशी ठुमकत चालली गवळणा, कशी ठुमकत चालली गवळणा. अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलाना, अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलाना, कशी ठुमकत चालली गवळणा, कशी ठुमकत चालली गवळणा. एका जनार्दनी भेटीसाठी धावत आले यमुने काठी, एका जनार्दनी भेटीसाठी धावत आले यमुने काठी. पायी पैजण वाजती रुंझुना, पायी पैजण वाजती रुंझुना, कशी ठुमकत चालली गवळणा, कशी ठुमकत चालली गवळणा. अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलाना, अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलाना, कशी ठुमकत चालली गवळणा, कशी ठुमकत चालली गवळणा, कशी ठुमकत चालली गवळणा.